Solapur शहरातील अंत्रोळीकर नगरातील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आला आहे. सोलापूर पोलिसांनी या प्रकरणी पुण्यातील रिक्षाचालकासह चोरी करणाऱ्या सोलापुरातील विधिसंघर्ष बालकाला अटक केले आहे. सोलापुरातील विजापूर नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरफोडी झाली होती. रिक्षाचालकाला न्यायालयासमोर उभे केले असता त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. विधिसंघर्ष बालकाची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली आहे. याबाबत अधिकृत माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली. अंकित उर्फ अंकुश लक्ष्मण वाल्मिकी, वय 34, राहणार जुना बाजार, खडकी, पुणे, सध्या प्लॉट नंबर 52, अंबिकानगर, पारशी विहीर, सोलापूर असे संशयित आरोपीचे नाव आहे.
4/2/2026 रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये एक घरफोडीचा गुन्हे दाखल करण्यात आलं होतं. त्यात DCP Shri Kabade, PI Shri Dada Gaikwad, PI Shri Varale, API Shri Sheetal आणि त्यांच्या पूर्ण चमूनी अत्यंत उत्तम कामगिरी करून ते गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि FIRनुसार 24 तोले सोने या घरफोडीमध्ये चोरी झालेल्या अशा फिर्याद होतं. त्यापैकी यांनी अंकित उर्फ अंकुश लक्ष्मण वाल्मिकी आणि त्यांच्या नातेवाईक एक विधी संघर्ष बालक अशा दोन आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 22 तोले सोने रिकव्हर करण्यात आलेले आहेत आणि पुढील तपास यात चालू आहे. उर्वरित जे काही ज्वेलरी आहे तेही आम्ही खात्री करून रिकव्हर करण्याची प्रक्रिया चालू आहे. या उत्तम कामगिरीबद्दल पूर्ण चमूला मी मनापासून अभिनंदन करतो.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.